अमोल कोल्हेंनी पुन्हा खासदार होऊन दाखवावं असं म्हणत अजित पवारांनी पुन्हा एकदा एका उमेदवाराला चॅलेंज केलंय. सांगून उमेदवार पाडायचाही अजितदादांची नेहमीची स्टाईल. याआधी शिवसेना नेते विजयबापू शिवतारे यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत अजितदादांनी असंच अगदी सांगून पाडलं होतं. यानंतर आता त्यांच्या रडारवर शिरूरचे खासदार Amol Kolhe आले आहेत. मात्र यावेळी खासदार कोल्हेंनी अजितदादांचं हे चॅलेंज ओपनली स्वीकारले. लोकसभेतून निलंबित झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी Amol Kolhe यांनी 27 डिसेंबरपासून शेतकरी आक्रोश मोर्चा काढला होता, ज्याची सांगता 30 डिसेंबरला पुणे जिल्हाधिकारी चौकात झाली. या यात्रेदरम्यान Amol Kolhe यांनी आपली आक्रमक भूमिका कायम राखत Ajit Pawar यांचं चॅलेंज एक्सेप्ट केलंय, पण त्याचबरोबर अजितदादांवर सडकून टीका देखील केली. त्यामुळे Amol Kolhe विरुद्ध Ajit Pawar हा वाद सध्या तुफान रंगलाय. अजितदादांचं पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागावरील वर्चस्व, शिंदेंची शिवसेना आणि भाजपा या पक्षांची त्यांना असणारी साथ, यामुळे अमोल कोल्हेंना अजित पवारांच्या विरोधात जाऊन खासदारकी जिंकता येणार का, यावर सध्या अनेक शंका कुशंका उपस्थित केल्या जात आहेत. अजितदादांचं आव्हान कोल्हेंना पेलणार की कोल्हे अजितदादांसाठी एक सोपे सावज ठरणार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर Amol Kolhe हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून पहिल्या टर्मचेच खासदार आहेत. त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून 3 वेळा निवडून आलेले शिवसेना नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव केला होता. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमुळे फार मोठ्या प्रमाणात मतदार छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्यात पाहू लागले होते. यामुळे केवळ शिरूर मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण maharashtra त Amol Kolhe लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचले होते. या जोडीला मतदारसंघातील राष्ट्रवादीचे सर्व गट एकत्र येऊन झालेली एकजूट सुद्धा कोल्हेंसाठी महत्त्वाची ठरली होती. या उलट शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याकडे असणारा निष्ठावंत कार्यकर्त्यांचा अभाव हे त्यांच्या पराभवामागचे एक महत्त्वाचे कारण होते. मात्र अजित पवारांच्या बंडानंतर आता परिस्थिती बदलली आहे आणि यामुळेच कोल्हेंपुढच्या अडचणी देखील वाढल्या आहेत. कोल्हेंच्या विरोधातला पहिला महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे Ajit Pawar यांच्याकडे असणारा आमदारांचं बळ. शिरूर लोकसभा मतदारसंघात जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकीच आंबेगावचे आमदार आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील हे अजित पवारांबरोबर आहेत. त्याचबरोबर खेड आळंदीचे आमदार दिलीप मोहिते, हडपसरचे आमदार चेतन तुपे यांनी देखील अजित पवारांना साथ दिली आहे. जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी जरी आपला स्टँड अजूनही क्लिअर केला नसला तरी ते अनेकदा Ajit Pawar गटातील नेत्यांच्या भेटी घेत असतात. राष्ट्रवादीचे शिरूरचे आमदार अशोक बापू पवार हेच फक्त सध्या शरद पवारांबरोबर आहेत, तर भोसरीमधून महेश लांडगे हे भाजपाचे आमदार आहेत. थोडक्यात मतदारसंघातील राष्ट्रवादीचे 6 पैकी 4 आमदार आणि भाजपाचा एक आमदार असे 5 आमदार अजितदादांच्या बाजूने असल्याने कोल्हेंना निवडणूक सोपी नसणार आहे. कोल्हेंच्या विरोधात जाणारा दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवारांकडे असणारे तुल्यबळ उमेदवार.
महायुतीत शिवाजीराव आढळराव पाटलांसाठी शिंदे गट या जागेसाठी जरी आग्रही असला तरी दोन्ही पक्षांची ताकद पाहता अजितदादांचा या जागेवर असणारा दावा सरस ठरतो असं जाणकार सांगतात. त्याचबरोबर भोसरी मतदारसंघाचे माजी आमदार विलास लांडे यांनी अजित पवारांबरोबर जात या जागेसाठी आपण 2019च्या आधीपासूनच तयारी करत आहोत असं म्हणत दावा ठोकलाय. विलास लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त शिरूर मतदारसंघात फ्लेक्स लावले होते. त्यात भावी खासदार असा त्यांचा उल्लेख करण्यात आला होता. Ajit Pawar यांनी Amol Kolhe यांच्या संदर्भात वक्तव्य केल्यानंतर लांडे यांना बळ मिळालंय. ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांचा देखील ऑप्शन अजितदादांकडे आहे. महत्त्वाचं म्हणजे दिलीप वळसे पाटील यांचा अनुभव आणि मतदारसंघावरील पकड यामुळे कोल्हेंसाठी मोठं आव्हान उभं राहू शकतं. पूर्वी Ajit Pawar यांच्या कट्टर विरोधात असणाऱ्या शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजितदादांच्या बंडानंतर मात्र अजितदादांशी जुळून घेण्यास सुरुवात केली आहे. महत्त्वाचं म्हणजे शिवाजीराव आढळराव अनेक वर्ष या मतदारसंघात शिवसेनेची तितकीशी ताकद नसताना देखील स्वतःच्या अशा ताकदीवर निवडून येत होते. अशावेळी आढळरावांना आपल्याकडे घेऊन कोल्हेंविरोधात एक तुल्यबळ उमेदवार देण्याचा ऑप्शन देखील अजितदादांकडे असणार आहे. थोडक्यात तिन्हीपैकी कोणताही उमेदवार दिला तरी अमोल कोल्हेंसाठी तो तुल्यबळ ठरूच शकतो. कोल्हेंविरोधात जाणारा तिसरा मुद्दा म्हणजे अमोल कोल्हेंच्या गेल्या 5 वर्षातील कामावर उभ्या केल्या जाणाऱ्या शंका. Amol Kolhe यांनी त्यांच्या गेल्या 5 वर्षात सातत्याने धरसोड भूमिका ठेवली आहे. त्यातूनच त्यांच्या राजकारणात ॲक्टिव्ह असण्यावरूनच प्रश्न निर्माण करण्यात आले होते. त्यांच्या मतदारसंघातील उपस्थितीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले होते. महत्त्वाचं म्हणजे अजितदादांच्या बंडावेळी देखील कोल्हे अजितदादांबरोबरच होते. पुढे साहेब सांगतील ते धोरण, साहेब बांधील ते तोरण असं म्हणत कोल्हे पुन्हा स्वगृही परतले. त्यानंतर अजितदादा यांच्या गटाने अपात्र करण्यासाठी खासदारांची जी यादी काढली होती त्यामध्ये देखील कोल्हे यांचं नाव नव्हतं. थोडक्यात त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल अविश्वासार्हता देखील आहे. अशावेळी शेवटच्या टप्प्यात आक्रमक स्टँड घेऊन कोल्हे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असले तरीही त्यांना एक ॲक्टिव्ह आणि विश्वासार्ह राजकारण्याची इमेज तयार करणं कठीण जाणार आहे. अशावेळी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या ऐतिहासिक पात्रांची भूमिका करून मिळालेली लोकप्रियता कोल्हे कॅप्चर करू शकतात का? त्यांना अजित पवारांच्या विरोधात शरद पवार, सुप्रिया सुळे यांची तितक्याशा ताकदीने साथ मिळते का? यावर त्यांच्या खासदारकीची दुसरी टर्म अवलंबून असणार आहे. नाहीतर कोल्हे हे अजितदादांसाठी एक सोपं सावध असल्याचं चित्र. महाराष्ट्रातील राजकारणाच्या अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.